नमस्कार, मी अर्चना. मी तुम्हाला शिमला मिरची कशी करते दाखवणार आहे. शिमला मिरची बनवण्यासाठी पाव किलो शिमला मिरची, शेंगदाण्याचं कूट, हळद, लाल तिखट, धनिया पावडर, चवीनुसार मीठ व लसूण घेतला आहे. मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम होईपर्यंत आपण शिमला मिरची भरून घेऊया. शेंगदाण्याच्या कुटामध्ये लसूण टाकलेलं आहे, परत मीठ टाकलं आहे, लाल तिखट, हळद. आता हा सर्व मसाला मिक्स करून घेऊया व शिमला मिरचीमध्ये भरून घेऊया. तुम्ही ही भाजी करून मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली आहे. आवडल्यास लाईक करा. सर्व शिमला मिरची भरून तयार आहेत. आता आपली कढई गरम झाली आहे, त्यामध्ये तेल ओतून घेते. तेल आता चांगलं गरम झालं आहे तर त्यात भरलेली शिमला मिरची टाकून घेते. शिमला मिरची ही थोडीशी परतून घ्यायची. परतून झाले की 10 मिनिटासाठी झाकण ठेवून द्या. 10 मिनिटं झाले आहे. आता आपली शिमला मिरची शिजत आलेली आहे. थोडीशी परतून थोडा वेळ झाकून घेते. आपली शिमला मिरची तयार आहे. बघा किती छान झाली आहे. एकदा तुम्ही टेस्ट करून बघा अशी बनवून. शिमला मिरची न खाणारे पण खायला चालू करतील अशी जर भाजी केलात तर. कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.